टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, तुम्हाला 10 मिनिटांनी कॉल करतो. व्हॉट्सअपला मी तुम्हाला अर्ज पाठवला
नाही नाही, नंतर ना वेळ नसतो मला. नाव काय बोला तुमचं सांगा.
आहे. संतोष साधू मिसाळ.
संतोष
साधू मिसाळ.
साधू मिसाळ. कुठले प्रॉपर?
बिबवेवाडीमध्ये राहतो मी.
बेबीवाडी, पुणे.
हां, पुणे.
अच्छा, नाव काय ऑनलाईन केलं सांगा.
हां, माझं नाव संतोष साधू मिसाळ. माझं गाव आहे इंदापूर.
बर.
हां, तर माझा अशी प्रॉब्लेम आहे, माझ्या बायकोचे अनैतिक संबंध आहेत एका माणसासंग तिच्याच कामातल्या. तर मी त्यांना
ते कॉल रेकॉर्डिंग होतं माहिती आहे ना तुम्हाला?
आहे ना, माझ्याकडे सगळं आहे.
नाही नाही, हे कॉल रेकॉर्डिंग यूट्यूबला पडते माहिती आहे ना तुम्हाला?
आहे ना, करू दे ना.
बर.
मला माझ्याकडे सगळे सबूत आहे.
मग
माझ्या त्यानं माझ्या मुलींवर घाण कमेंट केलं, घाण घाण बोलला, त्याची सुद्धा माझ्याकडे सबूत आहेत.
आता बायको तुमच्याकडे राहते का त्यांच्याकडे?
माझ्याकडं नाही राहत, मी तिला हाकलून दिली तिला, तिच्या आईबापापाशी राहते
कुठं?
मार्केटारला.
पुण्यालाच.
हो.
बर, तुमचं वय किती आहे?
माझं वय 46 वर्ष आहे. माझे मला 18 आणि 19, 18-19 वर्षाच्या मला दोन मुले आहेत.
बायकोचं? बर.
आणि या बाईचं वय असेल की 41-42 वय असेल.
ह्या वयात शोभते का?
बघा की या वयात त्या बायानं, अहो मी असल्या घाण अवस्थेत तिला संडासात पकडली, ती पण सरकारी संडासामध्ये. जिथं माणूस खाल्लं तिथंच तिनं घाण केली. म्हणजे तिथं कामाला होती तिथंच तिनं तिथल्या संडासाचा वापर असल्या घाण कामासाठी करत होती.
बर.
तसल्या ह्याच्यात पकडली मी. मी मारहाण केली, पण मला कायद्याचं ज्ञान नसल्यामुळे मी तिथनं निघून गेलो. तिची बहीण पोलीस असल्यामुळं त्या बहिणीनं माझ्यावरच केस केली आणि मला सारखं 4 504 506 असल्या गुन्ह्यामध्ये मला सारखंच जामीनदार द्यावं लागतं. मी जामीनदार आणू तरी कुठनं? हां, ताई क्षीरसागर.
त्याच्या बहिणीचं नाव काय? बर, त्यांनी पोलीसमध्ये आहेत का?
हां, ती पोलीसमध्ये आहे, तर सारखीच ती हे करते, मला सारखंच टॉर्चर करते सारखंच.
बर, मग ते त्यांचा मिस्टरला सांगायचं ना असंच तुमच्या साडभाऊला.
तिचं म्हणजे ती मिस्टरला तिच्या सांगायला, तिने तर पहिलाच नवरा सोडलाय गेल्या 8 वर्षापासून.
कोणाचं?
तिचं तर हे हिच्यापेक्षा तिचे तर लय मोठे कारनामे आहेत.
बर.
हां, म्हणून तरी बहिणींना तसल्या कारनाम्यामध्ये साथ देते ना. लय म्हणजे लय मला इतका मानसिक त्रास होतोय ना, खूप म्हणजे खूप. त्या माणसाने इतकं घाण घाण माझ्या पोरींविषयी बोललाय ना, काय सांगायचं दादा. माझे मला माहिती की माझ्या काळीच काय बोलतोय. लय म्हणजे लय टेन्शनमध्ये आहे मी.
तुमच्या त्या तुमच्या
जेवलो तर जेवलो ना तर. हां,
तुमच्या बायकोच्या बहिणीला किती मुलं आहेत?
दोन मुली आहेत तिला. ती आता एक 27 वर्षाची मुलगी झाल्या, एका मुलीने लग्न केलंय आता 27 वर्षाची. तिने पण ती
एक मिनिट, एक मिनिट हा.
बोला ना भैया.
बायकोचं नाव काय म्हणलं तुमच्या?
संतोष मिसाळ.
संतोष मिसाळ.
हां.
अच्छा. अहो तुमचं नाव माहित आहे हो दादा, बायकोचं नाव
मंगल मिसाळ.
मंगल मिसाळ.
हां.
पण ह्या वयात शोभते का हो असं काय?
बघा की हो, ती जो 21 वर्षाचा संसार बाई ना केवळ चव बदलण्यासाठी मोडला हो. 21 वर्षाचा संसार केवळ चव 21 वर्षाचा संसार बायानं केवळ चव बदलण्यासाठी मोडला हो.
हां.
ठीक आहे नवरा हिजडा आहे, ठीक आहे नवरा कमवता नाही, तर बाईनं केलं तर काय वाटणार नाही हो. हां. आणि 18, 19, 16 वर्षाचे 3 लेकरं आहे ती, आणि बाई अशी घाण, ती पण संडासात जिथं खात होती तिथंच घाण केली हो, संडासात पकडली तिला. हां, एवढं माणसं होती, एवढं माणसं सबूत आहेत.
नाही.
मी किती वेळा कंप्लेंट केली पण माझं कुणी ऐकून घेतलं नाही. पोलिसांनी ऐकूनच घेतलं नाही. का तर त्यांना जगण्याचा हक्क आहे, त्यांची जिंदगी ते कशी पण परमाने जगू शकतात. ठीक आहे, मग समजू शकलो मी, खूप वेळा माझं ऐकून घेतलं, पण माझ्या मुलींचा काय दोष होता हो त्याच्यामध्ये, की माझ्या मुलींना ते महिला नाहीत का? महिलांना 100% आरक्षण दिलं म्हणून तुम्ही त्यांना पाठीशी घालता, मग माझ्या मुली महिला नाहीत का? माझ्या मुलींना इतकं घाण घाण बोलला, त्यांना न्याय कोण देणार हो? हां
कोण कोण बोलले घाण त्यांना?
हां, पोलिसांनी त्या महिला आहेत म्हणून त्यांचं ऐकलं, माझं नाही आहे.
कोण बोलले त्यांना?
माझ्या मुली महिला नाहीत का हो? माझ्या मुलींना एवढं घाण घाण बोलला तो
मग तुमच्या तुमच्या मुलीला कोण बोलले?
तो तिचा ठेवलेला तो बाबा माझ्या मुलींना. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ना भाऊ.
नाव काय त्याचं?
अविनाश अडसूळ म्हणून आहे तो, तिथला आंबेगाव पठार.
कुठला आहे तो? बरं, काय करतो तो?
वायरमन आहे, सरकारी खात्यामध्ये वायरमन आहे.
त्याचं वय किती आहे?
त्याचं वय मला काय माहिती, तिच्यापेक्षा वयानं कमी असेल ना, मी वयानं जास्त होतो म्हणून तिनं मला सोडून दिलं. आता ह्या वयामध्ये मी डुकरावणी दिसतो तिला, मी ह्या वयामध्ये मी डुकरावणी दिसतो आणि तो हिरोवणी दिसतो का? 21 वर्षानंतर मी डुक्कर दिसायला लागलो तिला, बघितलं का?
बरं बरं, तुम्ही काय काम करता?
मी सुपरवायझर म्हणून कंपनीमध्ये कामाला आहे हो, इथं प्रशांत ग्रुपचं येवलेवाडीला.
कुठल्या? पेमेंट किती आहे?
मला पेमेंट आहे 17,000 रुपये, परत इकडचं तिकडचं होतं थोडंफार.
प्रॉपर कुठले तुम्ही?
मी प्रॉपर इंदापूरचा आहे.
अच्छा, किती वर्ष झालं पुण्यामध्ये राहता?
पुण्यामध्ये माझा जन्मच झाला, मी लहानपणापासूनच, कारण माझे वडील तिकडून आले, स्थायिक इथं झाले, ती माझा जन्म पण इथंच झालेला आहे.
बरं, मुलींचं शिक्षण वगैरे?
माझ्या मुली, एक मुलगी माझी आता बघा पोलीस अकॅडमीला शिकते, तिनं 2 फॉर्म भरल्यात, मुंबईचा आणि आपलं काय ते जेलचा, 2 फॉर्म भरले. ती एक पोरगी माझी BBA करते, दोन्ही मुलगा माझा 9वीला आहे. हां, चांगले शिक्षण घेतात. आणि ह्या बाईनं जिथं नाही तिथं घाण केली व प्रत्येक संडासामध्ये, कात्राच्या प्रत्येक संडासामध्ये, आंबेगाव पठारमध्ये सगळीकडे ह्या बाईला संडासातली कुत्री म्हणून वळखायला लागली हो माणसं. एवढी घाण वागली, इतकं नाव बदनाम केली. आणि नेमकी माझी साईड त्या तिकडंच होती, मला जाऊसुद्धा वाटत नाही मला कामाला. तिकडून जायचं म्हणलं तर लांबून जातो मी. एवढं माझी घेणं इज्जत घालवली हो, सगळीकडे इज्जत घालवली.
बरं, चुकीचं आहे ना?
लय म्हणजे लय इज्जत, अक्षरशः मी फाशी घेतली होती भाऊ भैया, मी अक्षरशः फाशी घेतली होती. पण समोरच्या त्या मामींनी बघितलं, मला लटकलेलं पकडलं. या माझी पोरगी आंघोळीला गेली होती, माझी पोरगी त्यावेळेस. माझं लेकरू भोंगळं बाहेर आलं होतं, माझं 19 वर्षाचं लेकरू भोंगळं बाहेर आलं होतं की माझ्या पप्पाने फाशी घेतली. काय रडायला लागलं माझं लेकरू, काय सांगायचं होतं. म्हणले पप्पा, म्हणले तुम्ही जर गेला तर आम्हाला कोण आहे बाई, बाई असली या बाई मुलाचं गडपकट जाय पाप तुम्ही. तेव्हापासून मी जीवाला खडा लावून मी शांत बसलो. म्हणलं आपल्याशिवाय खरं लेकरू बोलतो, आपल्याशिवाय कोण आहे आपल्या लेकराला. तेव्हापासून मी जीव आत्महत्येचा प्रयत्न केला नाही. पण काय सांगू, माझा जीव मला आतल्या आतून खातंय की 21 वर्ष एवढं हे करून या बायाने 21 वर्षानंतर असा तिचे गुण समोर येतात. म्हणलं कोण हे करणार हो, सहन करणार सांगा.
ऐकून घ्या, रडू नका. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी काय गुण असतातच असे वाईट गोष्टी, आणि असं काय मनावर घेऊन तुम्ही रडू नका. त्यांच्याकडे चूक झाली म्हणल्यावर तुमच्या मुलांचे बघणार कोणी हो? असं काय येड्यासारखं तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलताय म्हणल्यावर फाशी खायचं चुकतंय ना?
मला फक्त भैया, मला फक्त एकच मदत करा, ह्या दोघांना जेल आणि तिची पोलिसी नाही ना, तिची वर्दी उतरा, तिला पण जेल करा. मला पोलिसांनी जसा त्रास दिलाय ना, कायद्यात माझी कायद्यानं चुकी नसताना कायद्यानं मला त्रास दिलाय ना, पण ह्यांना ह्यांची चुकीमुळे ह्यांना कायद्यानं त्रास देऊन द्या. मला मी माझी काही चुकी नसताना मला कायद्यानं खूप मोठा त्रास दिलाय. माझ्यावर 300, 504, 506, 324, 498 कसले कसले गुन्हे माझ्यावर लावले ते सारखे.
तुमच्यावर कशामुळे लावली त्यांनी? कशामुळे लावली?
म्हणजे मी कंप्लेंट द्यायला गेलो, म्हणजे मी तिला संडासात पकडली ना, आता कुठला नवरा गप्प बसणार आहे हो. तर मी मारहाण केली, तिला त्या दोघांना मारलं, मी लय मारलं आणि मी तिथनं निघून गेलो. तर तिच्या बहिणीने लगेच माझ्यावर 324 केली आणि मला कोर्टामध्ये नेलं आणि मग मला तिथं जामीनदार द्यायला लागलं आणि मग 498 केली. 498मध्ये आता ते उद्याच्या 1 तारखेला मला कोर्टात बोलवलं बुधवारी.
तुम्ही पण कंप्लीट करायचं ना.
अहो भैया, तुम्ही मला जर भेटला ना माणसाने, माणूस काही येडाबिडा आहे का? 150-200 माझ्याकडे कंप्लीट आहे त्या, काय 150-200 मी प्रत्येक जागी कंप्लीट केली, प्रत्येक पार आपले हे आहेत का ते काय म्हणते ते मुख्यमंत्री ह्यांच्यापर्यंत कंप्लीट केली मी, पण काही कोणी घेतलं नाही, मनावर घेतलं नाही कोणी. या इलेक्शनच्या पिरियडमध्ये कोणीही कोण मनावर घेत नाही आणि गरिबाचं कोण आहे.
बर.
हा भैया बोला.
काय काय विषय बोललो मला सांगा तुम्ही.
हां,
विषय काय काय म्हणलो तुमच्या बायकोचं?
तिच्या अनैतिक संबंधामध्ये मी आडवा येत असल्यामुळे माझा खूप वेळा खून करण्याचा पण प्रयत्न करण्यात आला आणि माझ्या मुलीला तो माणूस घाणघाण बोलला माझ्या मुलींविषयी.
बर बर.
आणि भैया मला पैशाची लालच देण्यात आली. मी पैशाची लालच नाही ऐकली तर मला फाशी देऊन मारण्याचा धमकी देण्यात आली.
तुमची मुली किती वर्षाची आहेत?
18, माझी एक मुलगी 18 आणि एक 9 19 वर्षाची, दोन्हींची 18 आणि 19 रनिंग आहे.
बरं, तुमच्या बायकोचं?
तिचं असून 41-42 वर्ष असेल, माझं 46 वर्ष.
तुमचं? मग ह्या वयामध्ये असं करणं योग्य वाटते का?
आता काय सांगायचं, चव बदलायची सवय माणसाला लागल्यावर काय करणार, त्याला घरातलं थोडी गोड लागणार आहे, ते हॉटेलातलंच खाऊ वाटणार आहे.
हं. मग आता किती महिन्याची गोष्ट आहे?
आता सवय लागली त्या बाईला. तरी पण भैया ऐका की भैया, तरी पण मी सगळ्या गोष्टी विसरून आणली होती, नांदायला आणली होती मी. जाऊन दे म्हणलं लेकरांचं व्हायचं जायचं म्हणून मी आणली होती. पण ही जी बहीण आहे ना पोलिसीन, हिनं लगेच फोन केला. अगं म्हणली तुझा नवरा म्हणली 4 दिवस गप बसन आणि 5व्या दिवशी म्हणली उगाच काहीतरी करण, तू आपली निघून ये. ते तिनं ऐकलं, त्या दिवशी भांडणं काढली, निघून गेली.
ठीक आहे. पुण्यामधून कुठून कुठून बोलतो म्हणलं तुम्ही?
अप्पर बिबवेवाडीमधनं.
बिबवेवाडी.
हां,
बरं, आता मग तुम्हाला काय मदत पाहिजे तुम्हाला?
मला मदत अशी पाहिजे की ह्यांनी माझ्यावर हाकना गुन्हा लावल्यात. मी एक चांगला माणूस असताना कधी पोलीस चौकीची मी पायरी बघितली नाही. या लोकांनी मला कोर्टापर्यंत खेचलं. माझी काही चुकी नसताना, ह्यांची चुकी असताना माझ्यावर एवढं लावलं. त्या केसेस होऊन द्या माझ्यावर, माझे पैसे गेले ते जाऊ द्या, पण जसं मला ह्यांनी पोलिसांचा त्रास दिलाय, वकिलांचा त्रास दिलाय, तसं ह्यांच्या पाठीमागं तो त्रास लावा. आणि ह्या बाईला, ही पोलिसीन जी आहे, ह्या पोलिसींना नोकरीवरनं काढायला लावा. कारण हिनं लय घमंड हिला हिच्या का नोकरीचा वर्दीचा गैरफायदा घेते ती वर्दीचा.
बर.
लय वर्दीचा गैरफायदा घेतलाय तिनं, गरिबांना लय सगळे.
मग पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये तुमच्यावर कंप्लेंट केलं, तुम्ही नाही केलं त्यांच्यावरती का?
मी सांगतो की आता तुम्हाला, मी किती याला केलं, लय याला मी कंप्लीट केली, पण त्यांना कसं आहे माहिती आहे का, आता हे संविधान सांगतं वाटतं की ज्याला त्याला स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे. कसं पण
संविधान सगळ्यांना स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे, पण सगळ्यांना असं नाही ना कायद्यानं असं तुम्ही त्यांच्यावरती कंप्लेंट करू शकता.
ऐका की मग आता मी तुम्हाला सांगतो की
तुमची बायको आहे, तुम्ही ते असं जर वागत असेल तर त्यामध्ये लग्न झालेले आहेत, तुम्ही त्यांच्यावरती करू शकता हो.
हो मी केली ना भैया, मी कंप्लेंट केली भैया, मी कंप्लेंट केली तर मला उत्तर हे आलं की त्यांची ते जगू शकतात, तू ह्याच्यामध्ये काही बोलू शकत नाही, असे मला उत्तर आली.
बर.
काय हा उत्तर आले, ठीक आहे, मी गप बसलो.
हां हां.
पण माझ्या मुलीसुद्धा महिला आहेत ना, महिलांना 100% आरक्षण दिले ना, महिलांचं लगेच ऐकताय ना, मग माझ्या मुली महिला नाहीत का? त्यांच्या बाऱ्यामध्ये ह्या माणसाचा काय बोलायचं हेतू, आता किती घाणघाण बोलला. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्यानं व्हॉट्सअपवरनं कॉल केला भैया मला, ते रेकॉर्डिंग जावी नाही म्हणून व्हॉट्सअपवरनं कॉल केला.
बर बर. मग त्या माणसावर तुम्ही आता ऐकून घ्या, ऐकून घ्या. बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये कुठलं पोलीस स्टेशन येतो?
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच येतं.
बरं, तुम्ही काय करा, तुम्ही जावा उद्या मला तिथे पोलीस स्टेशनमधून फोन करा, कसं तुमची कंप्लेंट घेत नाही बघा तुम्ही. हं? आणि द्या तुम्हाला जे तुमच्या बायकोबद्दल आणि तुमच्या मुलीबद्दल जे बोलतोय ना तो व्यक्ती, त्याच्यावरती पहिले अगोदर करा.
नाही केली ना भैया, मी माझ्याकडे कमीत कमी 50 ते 60 माझ्याकडे हे आहे, ती झेरॉक्स आहे ती.
मग त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतली का त्यांनी?
काहीच घेतलं नाही, कारण ह्याची बहीण पैसा पाणी चारून आणि वर्दीचा धाक दाखवून हे सगळं करते. मला म्हणते ती येडा आहे, मी येडा आहे, मी येडा येडा असं तुमच्या सगळं बोलत बसलो असतो का?
बरं बरं.
येडा आहे म्हणते ती मला.
मग ठीक आहे, तुमच्या बायकोचं मोबाईल एक मिनिट ऐकून घ्या.
मी माझ्या पोरींमुळं माझं हे झालंय.
हे विषयाला किती वेळ झाला?
हा,
किती?
मी या विषयाला बघा आज गेल्या 7-8 महिने झाले हा मला त्रास रोजच आहे, रोजच.
मग आता तुमची बायको कधी गेली आता?
आता झालं की आपल्या गणपतीमध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशीच पकडली होती बघा मी तिला, गणपती विसर्जनाच्या दिवशी.
बरं, तेव्हापासून तुम्ही त्यांना तेव्हा कॉन्टॅक्ट पण नाही का?
कॉन्टॅक्ट आहे की, कॉन्टॅक्ट म्हणजे मी तिला लय मारली होती ते नंतर मग चौकीमध्येच कॉन्टॅक्ट आमचं, चौकीमध्ये हा एवढंच कॉन्टॅक्ट होतं.
हां. मग ठीक आहे दादा, तुम्हाला आता माझ्याकडून काय मदत पाहिजे सांगा.
मला ह्यांनी त्रास दिला पोलिसांचा आणि कोर्टाचा, तो त्रास ह्यांना झाला पाहिजे.
हां.
आणि ती पोलिसीन बाईनं जिनं वर्दीचे गैरवापर करते तिला नोकरीवरनं काढली पाहिजे, कारण तिच्या बाईविषयी माझ्याकडे सबूत आहेत, या सगळ्यांविषयी माझ्याकडे सबूत आहेत.
ठीक आहे, तुमच्याकडे जे काय काय प्रूफ आहे ना तुम्ही पाठवा आणि तुमच्या बायकोचा पण नंबर पाठवा आणि तुमच्या मेहुणीचा पण नंबर पाठवा. बघतो मी.
मी आपल्या सचिन भैयाला मी पूर्ण माझा अर्ज पाठवला, त्याच्यामध्ये सगळ्यांचे नंबर आहेत, त्या बाबाचा पण नंबर आहे.
ठीक आहे, पाठवा, बघतो मी. ठीक आहे, बघतो मी. हां.
आणि मी तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा पाठवतो, ते रेकॉर्डिंग तुम्ही पूर्ण ऐका, मग तुम्हाला कळेल.
हो हो, पाठवा पाठवा, बघतो. हो.
ठीक आहे, लगेच पाठवतो.